नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपण भटकंती करत आपल्या कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या कोप्पळ या किल्ल्यावर आलो आहोत. या कोप्पळ किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय या विजयावरती अतिशय खूप मोठा महत्त्वाचा वाटा इथे होता. एक महत्त्वाची लढाई इथे ह्या किल्ल्यावर झाली आहे, त्याच्याबद्दल पुढे आपण माहिती घेणारच आहोत. मात्र या किल्ल्यावरती दुर्ग स्थापत्य शास्त्राशी निगडीत एक अतिशय आगळा वेगळा असा प्रयोग इथे केलेला आपल्याला आढळतो. आज आपण किल्ल्याची साधारण एक सत्तर टक्के चढाई चढून आपण वरपर्यंत आलो आहोत. पुढे वरती बालेकिल्ला तुम्ही बघू शकता आणि इथून खालच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी देखील बुरुजांची इथं निर्मिती केलेली आढळून येते. आणि आता आपल्यासमोर हा जो तटबंदीचा एक भाग आहे, त्या तटबंदीमध्ये एक छोटंसं छिद्र तुम्हाला केलेलं दिसेल. हे छिद्र म्हणजे एखाद्याला वाटेल की हा दगडामध्ये काहीतरी फॉल्ट आहे किंवा दगडामध्ये काहीतरी काही खराबी आहे, मात्र जाणून बुजून हे छिद्र इथं केलेलं आहे की समजा इथे बाले किल्ल्यावरती किल्ल्यावरती काही आपत्ती निर्माण झाली किंवा खालून जर का शत्रू आला किंवा इथे उपस्थित असणाऱ्या सैन्याला खाली उपस्थित असलेल्या सैन्याला काही सांकेतिक भाषेमध्ये जर का काही संदेश द्यायचा असेल तर ह्या छिद्रामध्ये जर का जोरात हवा फुंकली तर खूप मोठा असा शंखनादासारखा आवाज होतो आणि हा आवाज खाली अतिशय उत्तमरित्या ऐकू जातो. तर मित्रांनो, हा किल्ला बघण्यासाठी आम्ही जेव्हा या गावामध्ये आलो तेव्हा या गावामधले हे जे दोन तरुण जे आमच्यासोबत आले आहेत त्यांचं नाव आहे सैफ आणि मंजुनाथ. हे दोघे आमचे स्थानिक गाईड आपण यांना म्हणू शकतो. तर त्यांनी आज हा दुर्ग स्थापत्यशास्त्राचा एक वेगळा आविष्कार आज आम्हाला दाखवला. तर मंजुनाथ यांना विनंती करतो की एकदा तुम्ही करून दाखवावं. वाह, अतिशय उत्तम. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुरुंदवाड नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये संताजी घोरपडे यांची समाधी आहे आणि त्या समाधी ज्या नदीच्या काठावरती आहे त्या काठावरती एक छोटंसं शंकर सॉरी त्याचं गणपतीचं मंदिर आहे आणि त्या गणपतीच्या मंदिरामध्ये देखील एक खांब आहे आणि त्याला देखील एक छिद्र आहे आणि त्या छिद्रामधून देखील आपण जोरात हवा फुटली तर शंखनाद केल्यासारखा आवाज तिथे निर्माण होतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मी ज्या ज्या ठिकाणी गेलोय त्या ठिकाणापैकी इथे मी हा एक आगळा वेगळा असं एक स्थापत्यशास्त्र बघितलं होतं आणि आज योगायोगाने आमच्या या मित्रामुळे आज आम्हाला तोच प्रयोग ह्या किल्ल्यावरती केलेला इथे बघून आज आम्हाला आढळून आला. त्यामुळे मित्रांनो, पुढच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या किल्ल्याची ऐतिहासिक माहिती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये त्या किल्ल्याचं काय महत्त्व होतं आणि इथे कोणती लढाई झाली होती आपण बघणारच आहोत. मात्र हा एक खास असा एक दुर्ग स्थापत्यशास्त्राचा हा प्रयोग आज आपण इथे बघितलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण कोप्पळ किल्ल्याच्या वरच्या भागात, ज्याला बालेकिल्ला म्हणतो, त्या बालेकिल्ल्यामध्ये आपण प्रवेश केला आहे. मागे बालेकिल्ल्याचं जे प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वार आपण बघू शकता. या किल्ल्यावरती प्रवेश करताना असे अनेक छोटे मोठे प्रवेशद्वार आहेत. प्रवेशद्वारांच्या मागे एक दुसरं प्रवेशद्वार, तटबंदीची एका मागे एक असणारे लेयर, खूप सारे असे बुरुज, असे अतिशय अवशेष संपन्न सुंदर असा हा कोप्पळचा किल्ला आहे. आता आपण बालेकिल्ल्यावर आलो आहोत. बालेकिल्ल्यामध्ये देखील जे पुरातन जे बांधकाम होतं त्या बांधकामाचा अवशेष, शिवाय आजूबाजूला पाण्याचे टाके, वरती देखील उंचावर असणारा एक बुरुज, असे विविध दुर्गावशेष तुम्हाला ह्या कोप्पळच्या किल्ल्यामध्ये बघायला मिळतात. मात्र या दुर्गावशेषांसोबतच या कोप्पळ किल्ल्याचा इतिहास देखील खूप खास आहे आणि विशेष म्हणजे मराठा साम्राज्याशी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी कोप्पळचा किल्ला निगडीत आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी जेव्हा दक्षिण दिग्विजयाची मोहीम हातामध्ये घेतली, एक अतिशय मोठी आणि अतिशय महत्त्वाकांक्षी अशी मोहीम शिवाजी महाराजांची होती. आणि या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य जे आहे ते खाली दक्षिणेला जिंजी, वेल्लोरपर्यंत शिवाजी महाराजांनी मराठ्यांचा साम्राज्य विस्तार केला. ह्या प्रवासामध्ये शिवाजी महाराज जेव्हा कोप्पळ ह्या प्रांतामध्ये आले होते तोपर्यंत शिवाजी महाराजांना कुणीही अटकाव केला नाही. एक एक ठाणं जिंकत जिंकत शिवाजी महाराज इथपर्यंत आले होते. कोप्पळ भागामध्ये जेव्हा शिवाजी महाराजांचा मुक्काम होता तेव्हा इथे दोन आदिलशाहीचे जे सरदार होते ते इथे तेव्हा लक्ष देत होते. त्यांचं नाव होतं हुसेन खान मियाना आणि अब्दुल खान मियाना. हुसेन खान आणि अब्दुल खान मियाना हे स्थानिक लोकांना, हिंदू जनतेला ते काही हाल अपेष्टा आणि त्रास देत होते. तेव्हा इथली जे स्थानिक लोक शिवाजी महाराजांकडे आले आणि ह्या दोन्ही बंधूंचा तुम्ही काहीतरी एक नयनाट करा, त्यांना काहीतरी तुम्ही वठणीवर आणा, ही त्यांनी शिवाजी महाराजांना विनंती केली. त्यानुसार शिवाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते, ह्या हंबीरराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली मराठी सेना ह्या हुसेन खान मियाना आणि अब्दुल खान मियाना हे जे मियाना बंधू होते यांच्या विरोधात लढण्यासाठी उतरली. या युद्धामध्ये या दोन्ही मियाना बंधू आदिलशाही फौजेचा पराभव झाला आणि अखेर हा कोप्पळचा किल्ला देखील मराठा साम्राज्याने जिंकून घेतला. तर मित्रांनो, ह्या युद्धाचा साक्षीदार असलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या, हंबीरराव मोहितेंच्या मराठा सैन्याच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला हा कोप्पळचा किल्ला आहे. मात्र मित्रांनो, एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हा जे युद्ध झालं या युद्धामध्ये शिवाजी महाराजांचे जे एक अतिशय जुने एक महत्त्वाचे सहकारी होते कान्होजी जेधे, या कान्होजी जेधेंचा नातू, कान्होजी जेधेंचा मुलगा होता बाजी सर्जेराव जेधे. बाजी सर्जेराव जेधे यांचे पुत्र म्हणजे कान्होजी जेधेंचे नातू नागोजी जेधे, या नागोजी जेधे ह्यांचा या युद्धामध्ये त्यांना वीरमरण आलं. मित्रांनो, विचार करू शकता, आपल्या महाराष्ट्रामध्ये जो भोर तालुका आहे, पुणे जिल्ह्यामधला भोर तालुका, आणि या भोर तालुक्यामध्ये कारी नावाचं एक अतिशय छोटंसं गाव आहे. हे या जेधे कुटुंबियांचं मूळ गाव. या कारी गावापासून कितीतरी लांब असणारी आपली महाराष्ट्र जिल्ह्या, आत्ताच्या महाराष्ट्र राज्याची सरहद, तिथून पुढे नंतर कर्नाटकामध्ये दक्षिणेकडे अतिशय आतमध्ये गदग कोप्पळ ह्या भागामध्ये असणारा हा कोप्पळचा किल्ला, म्हणजे तिथे असणारे हे जेधे घराण्यातील एक शूरवीर व्यक्ती इथे येतात, काय आपला पराक्रम गाजवतात आणि हा जो किल्ला आहे हा मराठा साम्राज्यामध्ये समाविष्ट केला जातो.
मित्रांनो, आपले मराठे म्हणतात ना की जसे आपण मराठ्यांची पावलं, मराठ्यांच्या घोड्यांची पावलं जिथं जिथंपर्यंत पोचली तिथे तिथे आपला मराठा साम्राज्य हे पसरत गेलं. आणि ह्या कारी गावामध्ये असणाऱ्या ह्या जेधे घरातील एका एक एकोणीस वीस वर्षाचा युवक, त्यांचा ह्या कोप्पळ प्रांतामध्ये असणाऱ्या हिंदूंचा परकीय राजवटींपासून मुक्तता करण्यासाठी त्या युवकांनी इथे प्राणार्पण केलं. आणि जेव्हा ही बातमी कारी गावामध्ये गेली तेव्हा नागोजी जेधे यांच्या ज्या पत्नी होत्या त्या तिथे सती गेल्या. मित्रांनो, दोन कितीतरी लांब असणारी ही ठिकाणं आहेत, मात्र मराठ्यांनी आपल्या हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, परकीयांपासून आपल्या लोकांना मुक्त करण्यासाठी गरज पडेल तिथे जाऊन मराठ्यांनी पराक्रम गाजवलेला आहे. आणि त्याचं हे एक अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे नागोजी जेधे यांनी गाजवलेला पराक्रम आणि त्यांचं बलिदान, आणि त्या बलिदानाचा साक्षीदार असणारा हा कोप्पळचा किल्ला तो आज आपण बघायला आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही देखील जेव्हा जेव्हा ह्या प्रांतामध्ये याल तेव्हा ह्या कोप्पळच्या किल्ल्याला तुम्ही अवश्य भेट द्या. तुमच्यापैकी बरेचसे जण दुर्गप्रेमी असतील, किल्ल्यांना भेट देणे मात्र दुर्गप्रेमासोबत त्या दुर्गाचा इतिहास जाणून घेणं देखील अतिशय गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या प्रांतात जाता तेव्हा एखाद्या ठिकाणाचा मराठा साम्राज्याशी असा अविख्यात असणारा काही ना काही संबंध असतो आणि त्याच प्रकारे एक संबंध आपल्याला या कोप्पळ किल्ल्याचा मराठा साम्राज्याशी, शिवाजी महाराज, हंबीरराव मोहिते आणि नागोजी जेधेंच्या बलिदानाशी देखील आहे. त्यामुळे या किल्ल्याला आपण अवश्य भेट द्यावी हीच विनंती. धन्यवाद.